विचार करून आपल्याला त्या पद्धतीनं या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. निवडणुकीला सामोरं जात असताना एकमेकांच्या निवडणुकीच्या प्रतिनिधित्वाबद्दल समज गैरसमज असणार आहे, मात्र या सगळ्यावरती मात करून आपल्याला लोकांना चांगल्या पद्धतीचं प्रशासन देण्यासाठी जे काही तडजोडीची भूमिका उद्याच्या काळात घ्यावी लागणार आहे, त्याच्यामध्ये आमचं त्या सगळ्याच लोकांना सहकार्याची भूमिका असणार आहे. मात्र याचा अर्थ असा नव्हे की आपल्या कार्यकर्त्यांच्या इच्छा आकांक्षा दाबून आम्हाला पुढे जायचं आहे, असं नाही आहे. कार्यकर्त्याचा सन्मान ठेवून त्या कार्यकर्त्याला सुद्धा त्या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे. निवडणुका ह्या जिंकण्यासाठीच लढायच्या असतात, त्यामुळे तोही आमचा अजेंडा असणार आहे. हाच पक्ष, कार्यकर्ता हेच धोरण आणि त्या पद्धतीनं त्या निवडणुकीला आम्ही सामोरं जाणार.